shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सौभाग्य, सुख, संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हणून देवी अन्नपूर्णाकडे पाहिले जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णेची स्थापना केलेली असते. देवी अन्नपूर्णेला देव्हाऱ्यात आपण तांदळात स्थापन करतो हे सर्वांनाच माहिती आहे. घरामध्ये आपण देवी अन्नपूर्णेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण ते तांदूळ नंतर काय करावे, ते तांदूळ किती दिवसाला बदलावे आणि त्या तांदळाचा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, संपन्नता, धन, ऐश्वर या सर्व गोष्टींची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण अन्नपूर्णा देवीला तांदळात ठेवण्याऐवजी या धान्यात ठेवल्यामुळे घरात कधीही अडचणी येणार नाहीत, घरात सुख समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर घरात पैसा येईल, घरात पैशाला बरकत येईल आणि घरात पैसा टिकेल सुद्धा. या सर्व गोष्टींची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेची मूर्ती किंवा फोटो देव्हाऱ्यात ठेवत असाल तर ती कोणत्या दिशेला ठेवावी आणि अन्नपूर्णा मातेचा फोटो स्वयंपाकघरात लावायचा असेल तर तो सुद्धा कोणत्या जागी लावायचा याविषयीची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ माझा मिस करणार नाही. तर पहा, देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यात वास्तव्य करणारी देवी, ती देवी पार्वती आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा अन्नधान्यांनी केली जाते. जर आपल्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्याची पूजा करू शकता. असं केल्याने सुद्धा अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याचं पुण्य लाभेल. काही जण असं करतात की देवी अन्नपूर्णेला देव्हाऱ्यात तांदळात ठेवतात, पण ते तांदूळ कधीच बदलत नाही. ते तांदूळ ओले होतात, तसेच त्या तांदळाचे छोटे छोटे तुकडे होऊ लागतात. अशाच तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवले जाते. तर हा खूप मोठा वास्तुदोष आहे. घरामध्ये यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, घरामध्ये खूप अडचणी वाढू शकतात. त्यामुळे अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळात स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ असे तुकडे पडेपर्यंत कधीही ठेवू नयेत. तर ते तांदूळ कधी बदलायचे याविषयीची माहिती आपण पाहूयात. जर तुमच्याकडून कळत नकळतपणे अशी चूक होत असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. जर देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळात ठेवली असेल तर ते तांदूळ रोजच बदलले पाहिजे. आपण रोज घरात भात बनवतो तर भात बनवते वेळी ते तांदूळ त्यात टाकून द्यायचे आहेत.
आणि जर आपण रोज भात बनवत नसाल तर तांदळाच्या डब्यामध्ये टाकावे आणि दुसरे तांदूळ त्या वाटीमध्ये टाकून अन्नपूर्णा मातेला स्थापन करावं. पण ज्यांना रोज हे तांदूळ बदलणं शक्य नाही त्यांनी किमान मंगळवारी किंवा शुक्रवारी हे तांदूळ बदलावेच. खूपच तुटलेले तांदूळ असतील तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घाला. यामुळे तुमच्या हातून अन्नदान घडेल. असं केल्याने सुख समृद्धीची देवी अन्नपूर्णा देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या घरात अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. खरं तर आपण रोज जी देवपूजा करतो त्या देवपूजेचे खूप साधे सोपेच नियम असतात, पण आपण त्याकडे बारकाईने लक्ष द्यायला हवे. तर आपल्या देव्हाऱ्यात देवपूजेमध्ये जर तुम्ही अशा छोट्या छोट्या चुका करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी येऊ लागतात आणि त्याचं कारण आपण समजूही शकत नाही, कारण या चुका आहेत असं आपल्याला वाटतच नाही. ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळात स्थापन करतो, देवीची मूर्ती रात्रभर त्या तांदळात राहते, म्हणून ते तांदूळ अभिमंत्रित होतात. त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा गंध असतो. म्हणून तांदूळ आपण स्वयंपाकघरामध्ये वापरले तर आपल्या डोक्यात नकारात्मक विचार येणार नाहीत, आपल्या डोक्यात वाईट विचार येणार नाहीत आणि आपले आरोग्य सुदृढ राहील आणि आपल्या घरातील लोकांची प्रगती होईल. घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम आणि एकोपा राहील. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देव्हाऱ्यात तांदळात स्थापन केलेलं असेल तर तांदूळ रोजच्या रोज बदलले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच्या स्वयंपाकात केला पाहिजे. घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो हा असायलाच हवा. तसेच देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. पण आता तुमच्या देव्हाऱ्यात असलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेमकी कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला असावी? तर पहा, देव्हाऱ्यात नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या बाजूला असावी. अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचं एक रूप असल्याने आपण अशा प्रकारे जर देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली तर भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. देव्हाऱ्यात अन्नपूर्णा मातेची स्थापना केल्यावर रोज त्याची पूजा केली पाहिजे आणि रोज नवीन धान्य बदललं पाहिजे. तर आता आपण बघूयात की अन्नपूर्णा देवीला आपण तांदळात तर स्थापन करतोच, पण तांदळाऐवजी कुठल्या धान्यात स्थापन केल्यामुळे घरात पैसा येऊ लागतो, आपल्या घरामध्ये पैसा बरकत होऊ लागतो, हे आता आपण पाहूयात. त्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये सर्वप्रथम तांदूळ पसरून घ्यायचे आहेत आणि त्यावरती अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे.
घरामध्ये असलेल्या पैशांच्या समस्या, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला मुगडाळीमध्ये देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची आहे. शास्त्रानुसार अन्नपूर्णा देवीला मूगडाळ अतिशय प्रिय आहे. म्हणून एका वाटीमध्ये थोडेशा अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यावे आणि मुगडाळीमध्ये देवी अन्नपूर्णेला स्थापन करावं. मुगडाळीचं देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत अर्चन करावं आणि रोजच्या रोज ही डाळ बदलावी. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकतो, अन्नधान्याची बरकत येते. मूग या धान्यावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे. बुध ग्रह हा बुद्धीचा दाता आहे. त्याचबरोबर आपल्या घरात जो पैसा येतो त्याचा कारक सुद्धा बुध ग्रह आहे. आपण किती पैसा कमवतोय, किती मेहनत करतोय, पैसा तर घरात येतोय पण तो कुठे जातोय हे लक्षात येत नसेल आणि विनाकारण पैसा खर्च होत असेल, पैसा टिकत नसेल तर आपला बुधग्रह कमकुवत आहे असे समजावे. म्हणूनच सुख समृद्धीची देवी अन्नपूर्णेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवल्याने आपल्याला अनंत प्रकारचे फायदे होतात. तुम्ही पूर्वीपासून अन्नपूर्णा मातेला तांदळात स्थापन करत असाल तर एकदा ही सेवा करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक नक्की जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा सुद्धा बरकत येऊ लागेल. पण ही मूगडाळ ज्यामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली आहे ती डाळ आपल्याला रोजच्या रोज बदलायची आहे आणि याचा वापर तुम्हाला स्वयंपाक करतेवेळी करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्वयंपाकघर जिथे देवी अन्नपूर्णा वास करते, हे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं मानलं जातं. तर अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात लावायचा असतो, पण तो फोटो कोणत्या दिशेला असावा हे माहिती असणं आवश्यक आहे. तसं तर वास्तुशास्त्रानुसार आपले स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं मानलं जातं, म्हणून आपण पूर्व भिंतीला अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता, तसेच आग्नेय कोपऱ्यामध्ये सुद्धा लावू शकता. पण स्वयंपाकघरात आपल्या गॅस ज्या जागेत आहे त्या जागेत अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू नका. आपण ज्यावेळेस स्वयंपाक बनवतो त्यावेळेस स्वयंपाकाचा धूर त्या फोटोला लागू शकतो. म्हणूनच आपण स्वयंपाकघरात ज्यावेळी प्रवेश करतो तिथे तुमच्या समोर अन्नपूर्णेचा फोटो असावा. म्हणजेच आपण स्वयंपाकघरातून अन्नपूर्णा मातेचे दर्शन करूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. स्वयंपाकघराच्या दरवाजासमोर जर आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकत नसाल, शक्य नसेल तर किचन ओट्यावर गॅसचा कॉन्टॅक्ट येणार नाही अशा जागी मनपूर्वक अन्नपूर्णा मातेचा फोटो स्थापन करावा. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला असेल तर घरातील अनेक वास्तुदोष नष्ट होतात. म्हणूनच स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे. आणि जर आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती देव्हाऱ्यात स्थापन केलेली असेल आणि अन्नपूर्णा देवीचा फोटो आपण स्वयंपाकघरात लावलेला असेल, पण हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा देवीचा फोटो लावणार आहोत त्या भिंतीला बाथरूम लागून नसावं.
जर असं चुकून आपल्या घरात होत असेल तर आपणास दोष लागतात. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येत नाही, पैसा टिकत नाही. त्याचबरोबर ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा देवीचा फोटो लावलेला आहे त्या भिंतीला चपला बुटं लावून ठेवू नका. असं केल्याने सुद्धा आपल्याला दोष लागतात. स्वयंपाकघरात तर आपल्याला फोटो लावायचाच आहे, त्यासोबतच देव्हाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्तीची स्थापना ही केलेली असावी. त्याचबरोबर जिथे आपण अन्न साठवतो म्हणजेच आपलं अन्नधान्याचे कोठार म्हणजे एखादी वेगळी स्टोर रूम असेल तर तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना आपण करू शकता. असं केल्याने सुद्धा सुख समृद्धी टिकून राहते. अजून एक प्रश्न म्हणजे आपल्या देव्हाऱ्यात किंवा स्वयंपाकघरात जर अन्नपूर्णा मातेचा फोटो नसेल किंवा देव्हाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण काय करावे? तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ भरावे, त्यात एक सुपारी ठेवावी आणि आपण आपल्या किचन ओट्यावर ही वाटी ठेवून द्यावी. असं केल्याने अन्नपूर्णा माता स्थापन केल्याचं पुण्य आपणास प्राप्त होतं. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती तुम्हाला एक विशिष्ट अर्चन देखील करायचं आहे. ते तुम्ही पौर्णिमेला करू शकता किंवा काही विशिष्ट तिथींना, जसं की अन्नपूर्णा जयंती असेल किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येक शुक्रवारी देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करावं. देवी अन्नपूर्णा म्हणजे साक्षात जगदंबा. अशी सेवा केल्याने ती प्रसन्न होते आणि ह्या कुंकुमामध्ये जी शक्ती येते ते कुंकू लावून तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या कामासाठी गेलात तर तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. तर अतिशय महत्त्वाच्या माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.